नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. ती बातमी अशी आहे की मित्रांनो, राज्य सरकारने <clears throat> आता शेतकऱ्यांसाठी एक नवीन अनुदान योजना सुरू केलेली आहे. ते अनुदान कोणाला मिळणार आहे तर बघा, बैलांच्या सहाय्याने शेती करणाऱ्या तीस हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे जे शेतकरी बैलांच्या सहाय्याने अजूनही शेती करतात त्या शेतकऱ्यांना आता सरकार हे तीस हजार रुपये देणार आहे आणि त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. मित्रांनो, आता कोणत्या राज्यामध्ये या तीस हजार रुपयाचं अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे ते सुद्धा जाणून घेऊयात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, अर्ध्यावरती सोडून व्हिडिओ सोडून गेला तरी अपूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायकसुद्धा ठरू शकते. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. शेतकरी मित्रांनो, राजस्थान सरकारने प्राकृतिक शेतीला चालना देण्यासाठी बैलांच्या सहाय्याने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना तीस हजार रुपये प्रोत्साहन अनुदान देण्याची रक्कमची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांच्या संकल्पनेतून कृषी विभागाने ही योजना कार्यान्वित केली असून शेतकऱ्यांसाठी आज किसान साथी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. शेतकरी ई मित्र किंवा मोबाईल ॲपद्वारे अर्ज भरू शकता. या योजनेमुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक लाभ होईल आणि जैविक शेतालाही शेतीलाही प्रोत्साहन मिळेल. अर्जानंतर शं दहा दिवसांत तपासणी, पुढील दहा दिवसांत प्रशासकीय मंजुरी आणि वीस दिवसांत प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईल. एकूण चाळीस दिवसांत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर तीस हजार रुपये जमा होतील. याशिवाय गोबर गॅस प्लांटसाठीही अनुदान मिळेल. पात्रतेसाठी शेतकऱ्यांकडे बैलांची जोडी, अल्पभूधारक शेतकरी प्रमाणपत्र, पशुविमा आणि बैलांचे वय पंधरा वर्षांपेक्षा कमी असावे. मंदिर भूमी संरक्षण पुजारी आणि वनाधिकारी पट्टाधिकारीही अर्ज करू शकतात. अर्जासाठी आधार, जनआधार, सहा महिन्यांपेक्षा जुनी नसलेली जमाबंदी नक्कल, बैलांसह फोटो, पशुविमा पॉलिसी, आरोग्य प्रमाणपत्र आणि शंभर रुपये नॉन ज्युडिशियल स्टॅम्पवर शपथपत्र अपलोड करावे लागेल. अर्ज प्रथम येणाऱ्यास प्राधान्याने मंजूर होतील. पडताळणीत पशुपालन विभागाचे कर्मचारीही सहभागी असतील. मंजुरीनंतर शेतकऱ्यांना मोबाईलवर सूचना मिळेल. या योजनेमुळे बैलांद्वारे शेतीला प्रोत्साहन मिळेल आणि शेतकऱ्यांचे आर्थिक सक्षमीकरण होईल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो बघा, राज्य सरकारने म्हणजेच राजस्थान सरकारने हा एक मोठा निर्णय घेतलेला आहे शेतकऱ्यांसाठी की जे शेतकरी अजूनही बैलांच्या सहाय्याने शेती करतात अशा शेतकऱ्यांना अनुदान म्हणून तीस हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये येणाऱ्या चाळीस दिवसांत जमा करणार आहेत. असा निर्णय आपल्या राज्य सरकारने घ्यायला पाहिजे का? देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी देखील या असे निर्णय आपल्या राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी लागू करायला पाहिजेत का? जर तुमचं म्हणणं हो असेल तर कमेंटमध्ये एक्स येस लिहा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून शेतकरी आहात ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण परत भेटूयात काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.